ओके, सो वजन काट्यावर सगळं माप प्रॉपर करून घेतलं आहे. हा इथे सगळा गरम मसाला एका स्लॉटचा, या मिरच्या आहेत आणि ह्या बिया आहेत साफ केलेल्या. सो आता आधी सुकत घालतो आणि मग चूल लावून घेऊया. ओके, सो एका स्लॉटच्या मसाल्यात आपण इतका हा सगळा गरम मसाला वापरतो, ज्याने आपल्या मसाल्याची चव छान होते. सो गरम मसाला वापरायला मी अगदीच कंजूसी नाही करत, त्यामुळे आपला मसाला मे बी महाग वाटू शकतो, पण चव आणि क्वालिटी आपण अजिबात काय नाही हे करत. हां, नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ स्वागत आहे. वाजले सकाळचे 11 आणि छान प्रॉपर ऊन आलं आहे. हे 4 तासाचं ऊन खूप डेंजर असतं आणि आपल्या मसाल्यासाठी खूप भारीसुद्धा असतं. पहिले मला ऊन आवडायचं नाही, पण आता मला ऊन आवडते. ओके, सो खूप छान रिस्पॉन्स आहे. बऱ्याच जणांच्या ऑर्डर आहेत, बऱ्याच जणांना मी मेसेज बघितलेसुद्धा नाहीत, असेही मेसेज आहेत. सो असा नका विचार करू की मला गरज नाही, पण वेळ थोडा कमी पडतो आहे, कारण एकटा लढाई लढवतो आहे. कमीत कमी तेजस सोबत आहे आता. पप्पांनी आज हे संपूर्ण खळं सारून घेतलं आहे, जेणेकरून धुळा उडू नये, मसाल्यात घाण जाऊ नये या विचाराने त्यांनी स्वतः सकाळी लवकर उठून एकट्याने हे खळं सारवलं, कारण आमच्या आईला पायाने इतकं जमत नाही. आणि आता गरम मसाला, काल मिरच्या वगैरे आपल्या सुकल्या आहेत, गरम मसाल्याला जास्त सुकवलं तर मे बी त्याचा दळ जातो, म्हणून आम्ही काय करतो, आधी भाजून घेतो आणि मग 2 तास उन्हात सुकवतो, छान कुरकुरीत करतो त्याला, आणि मग सगळं पॅक करून आपण आज हे कुटायला घेऊन जाणार आहे कणकवलीत. आता इथे जवळपास डंक आहेत, पण ते डंक छोटे आहेत, 2 दांड्याचे, 3 दांड्याचे. आपण ज्या डंकावर जातो तो डंक 7 दांड्याचा आहे. थोडा महाग पडतो मला कुटायला, पर kg मागे मला पैसे द्यायला लागतात इतरांपेक्षा 30 रुपये जास्त, प्लस मला कणकवलीत ये आणि जा हा खर्च असतो CNGचा, प्लस माझा वेळ जातो तितका. पण तिथे गेल्यावर पण लाईन असते, कारण बरीचशी लोकं तिथे, कणकवलीतली लोकं तिथे कुटायला जातात. सो ह्याच्या पुढचे टप्पे सांगतो तुम्हाला. आज आपण मसाला आपण घरच्या घरी जो बनवतोय तो कशा पद्धतीने बनवतो, कारण जुनी लोकं असाच बनवायचे. चुलीवरचा मसाला आहे, त्यामुळे त्याला चव लाकडाची आहे. म्हणजे आपण गॅस आणि लाकूड यातला जर कंपॅरिझन केलं तर चुलीवरच्या जेवणाला जास्त चव असते. तसंच मसाल्याचं सुद्धा आहे. दुसरी गोष्ट, आता मुंबईत सध्या कोण मसाले करत नाही, कारण त्रास होतो, आजूबाजूची लोकं खूप जागा कमी असतात, त्यामुळे रेडीमेडच ट्राय करतात. त्यात पण आपण गेल्या वर्षीचा इतका छान रिस्पॉन्स सोबत घेऊन, त्याचा अनुभव सोबत घेऊन यावर्षी पुन्हा नव्याने उभं राहिलो आहे. तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद असतील तर नक्कीच माझ्या आईच्या नावाने मी स्वप्न बघितलं आहे की मी एक कंपनी स्टार्ट करेन मसाल्याची, त्यासाठी हे प्रयत्न चालू आहेत.
राजवीर आणि श्वेताला मिस करतोय, पण आता सध्या मला इथे जास्त थांबणं गरजेचं आहे. आणि श्वेताने मनाची तयारी दाखवून मला सांगितलं की तुम्ही तुमचं काम आधी करा, कारण काम आहे तर सगळं आहे. आता तुम्ही ह्या मसाल्यासाठी तुम्ही मला डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे माझा 7738002260, तुम्ही ते मला त्यावर व्हॉट्सअपला मेसेज करू शकता, मी तुम्हाला रिप्लाय देईन. सोबतच आपण डिस्क्रिप्शनमध्ये आणखी एक नव्याने काहीतरी योजना काढली आहे, ज्यामध्ये तुम्हाला आपल्याकडे जेवढे प्रोडक्ट आहेत त्या सगळ्या प्रोडक्टचे नाव, त्याची यादी आणि त्याची किंमत, तुम्हाला किती किलो हवं आहे ते तुम्ही सगळं तिथे फिल करू शकता. तुमचं नाव, नंबर, तुमचा ॲड्रेस आणि ती ऑर्डर माझ्याकडे आपोआप प्लेस होईल आणि तुमचा नंबर आला की मी तुम्हाला स्वतः कॉल करेन पेमेंटसाठी, कारण तुमचं नाव, ॲड्रेस, तुमची रिक्वायरमेंट सगळं त्या फॉर्ममध्ये फिल असेल. सो ही आयडिया कशी वाटली तेही कमेंट करून सांगा. आता थोड्याच वेळात आपण पूजा करतोय. कोणताही धंदा स्टार्ट करताना देवाची प्रार्थना आणि देवाचे आशीर्वाद गरजेचे आहेत. सो यावर्षी आपण आई बाप्पांचे आशीर्वाद घेऊन त्यांच्या हातून पूजा करून आपल्या ह्या सुरेखा मसाल्याला सुरुवात करतोय. सो बोला गणपती बाप्पा मोरया, पावणादेवी माते की जय, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. ओके मंडळी, साहिल फुलपाखरू आलाय, त्याच्यासोबत आता वरची वाडीत चाललोय जरा. बाकी या स्लॉटच्या मिरच्या पण रेडी झाल्यात, त्या एकदा डोळ्याखालून काढतो आणि आपल्याला मोजायला लागतील. डेट काढल्यानंतर माझ्या मेजरमेंटमध्ये 1-1.5 किलोचा गॅप पडतोय, तो गॅप भरून काढायला लागेल. मग त्यासाठी अजून मिरच्या घ्यायला लागणार आहेत. ऊन म्हणजे ऊनच आहे, अजून पूजा करायची बाकी आहे. ही हसते का घाबरवते मला? वा वा, माझ्या डेट काढलास काय चेष्टा केलास होय ती. खय ते बरी आहे गे मंगो बरो हा. हा देतले देतले तुका, तुका पार्टी देतले, बिया नको तू.
आम्ही त्याका बेडगे म्हणतो.
ओ तुमका बेडगी आणि पटनातलो फरक नाही कळत?
नाही, आम्ही त्याका बेडगे म्हणतो.
आणि पटना कशाक म्हणतात?
पटना आम्ही काय संकेश्वर म्हणतो.
अरे काय बरे यार,
लक्ष गेलं.
माका माहितच नाही ना, यात नाही विचार ना माहिती.
तो पहिल्यांदा ना या दादा.
सुकी मिरची एवढा माहिती.
तर ही पत्याच्या आईच्या घरची काळी मिरी आहे आणि आता ते साफ करतायत आणि ही सुकवल्यानंतर ते आपल्याला आपल्या मसाल्यासाठी विकणार आहेत. आणि ते ही पटना सुकत घातली, ती बाकीची पण पटना घालून टाका, म्हणजे हातोहात काम यात निघतात ना.
ती बेडगी ते कडे काढते त्याच्यातली आती.
ती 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 गोणी आहे ना. नाही नाही,
पूर्ण गोल फिरून परत दिले.
तुला माझी गाडी नाही दिसली.
मी बघितलं, पुढं लेफ्ट बोलला, लेफ्ट बोलला.
या यार, एवढी आपली आयडेंटिटी आहे. ही सावलीत लाव इथे. बाकी काय बरं आहेस?
मस्त.
एवढी हेवी गाडी चालवलं कंटाळा नाही येत का रे तुम्हाला? मजा येते बोलतोय. अजून एक गाडी आली,
कोणाला लागलंय?
रिक्षा आहे. हा काय पप्पा ना रे बोटाला.
कोणाला लागलंय? बँडेज मागवले.
चव्हाण इले आमचे. चव्हाणांची रिक्षा दिवसेंदिवस खालीच बसत चालली आहे. आमची माणसं इली. कोणचं काय सामान नेऊचा काय? सामान नाही ना काय? चल.
फोंडेकरांका ओळखता काही अजून? सावकाश. हिका घरी पोचूक अर्धो पाऊण तास तरी जातलो आता. त्या स्पीडने मी चाललोय आणि तिला आता मी दिसल्यावर सोडायला मीच पाहिजे होतो. मास्क्यांनी आधी पिडल्यानी माका. एक तर तिला काय ऐकायला पण येत नाही, त्यामुळे तिच्याशी गप्पा काय मारायचा हा पण प्रश्न होता. ती 3 वर्षांनी आज फोंड्याला गेलेली. तिची पेन्शन असते दर महिन्याला. तर 3 वर्ष ते त्यांनी म्हणजे सांगितलेलं होतं आप्पाच्या आईने, म्हणजे हिच्या सुनेने, की तिला काही यायला जमणार नाही, तिची पेन्शन मी घेऊन जात जाईन. तर आता 3 वर्षांनी मे बी पुरावा दाखवायला लागतो की त्या हयात आहेत की नाही, म्हणून मे बी नेला असेल, तेच एक कारण असावं. असो, पण त्यानिमित्ताने ती जरा चालली, बाहेर फिरली, फोंडा बघितला. म्हातारपण आणि लहानपण सारखं असतंय.
टेक. पाचाक पाच.
पाचाक सात नाही?
नाही, पाचाक पाच आणि खोट्याक दोन.
खोट्याक
अकडे एक तकडे एक. खोट्याक दक्षिण एक एक, उत्तर एक एक. हा.
छोटा छोटा.
ए माचीस आण रे.
आणि कशा
अगरबत्ती लावू.
नार पानार ठेव.
असो.
बा तू पावनादेवी माते आई हैला येसोट्या ब्राह्मणा महाराजा स्वामी समर्थानो ही तुमका पाचाक पाच पाना ठेवलेली आहेत, तशीच खोट्या तुका सुद्धा पाना ठेवलेली आहेत, मान्य करून घ्या, सर्वीची दया करा. ह्यो आमचो सुरेखा मसालो आम्ही आजपासून सुरुवात करताव, तो व्यवस्थित सगळ्यांका चांगली चव देऊन गोड लागान देत आणि चांगली ऑर्डर आमका देऊन दे महाराजा. आणि काय त्याच्यात काय चवीत बदल होता नाही असं अगदी हे करून सर्वेशी मान्य करून दया करून सगळ्यांका सुखी ठेवा महाराजा.
पावनादेवी माते
माते की जय.
की जय.
पेढो चालता उपासात.
अरे पेढा घालतो उपवासाला.
पेढा चालता उपासाला असं काय करता?
उपवासात चालता खव्याचो असता.
हे आपा.
पाय पड.
झाला उपवास सुटला.
नाही.
ओके मंडळी, तर पहिला स्लॉट पप्पा आता भाजायला घेतात. रोज आपण इतक्या लेट नाही भाजणार आहोत. आज आपल्याला हे संपूर्ण दाखवायचं सुद्धा होतं आणि पूजा वगैरे करायची होती, म्हणून आपल्याला थोडा उशीर झाला. इथे हा संपूर्ण गरम मसाला आहे. आई आज मटण वेलची तोडायला बसली नाही अजून, मी तीच वाट बघतोय की ही कधी तोडायला बसते. तू सावळीत बस, काहीतरी घे तोडायला. आणि इथे आता आपण ही चूल पेटवली आहे. हा आपला गेल्या वर्षीचा स्टोप आहे. आणि चला गणपती बाप्पा मोरया. थोडंसं तेल घालतात पप्पा आमचे भाजताना. आणि मग मिरची.
ओके, आता ही मिरची भाजून झाली आहे. आता आपल्याला संपूर्ण मिरची अशाच प्रकारे सगळी भाजायची. मोठा वाय होता काय? ओके, तर आता इथे मिरची भाजायला सुरुवात झाली आहे. तिथे भाजलेली मिरची आधी त्या कॉट म्हणजे ब्लँकेट टाईप कपड्यावर टाकली आहे, स्वच्छ कपडा आहे तो, कारण डायरेक्ट प्लॅस्टिकवर टाकली तर गरम मिरचीमुळे प्लॅस्टिक कडतं. आता ही मिरची भाजली की नाही पप्पा कसं कळतं?
हे आपण याच्या हीटवर बघतो असं हाताने किती तापली.
हात लावून ओके.
हां, जाळायची नाही तिला, जळली तर मग ती कडवट होऊन जाते.
ओके. हां हां हां.
हाताने बघायचं किती टेम्परेचर ती आपल्याला कळतं त्याच्यावर किती हे झाली गरम.
ओके. आणि भाजल्यावर आपण परत सुकत घालतो ना 1-2 तास, कुरकुरीत होते.
परत सुकट टाकतो, मग अजून ती कुरकुरीत होते एकदम आणि त्याची पावडर चांगली बनते.
हां, आणि मग मसाल्यात कृमी पण नाही होत.
हां, कृमी नाही होत, खराब नाही होत.
झालं आई. इचलकरंजीवरून खास पाहुणे मागवलेत.
एवढंच आणलंस?
तुम्हाला 2 ग्लास आहेत.
हां, तकडीचा या तकडीचा मग
हा, हकडीचा जाग. तू पी तू पी तू पी तू पी.
अरे आहे.
ओके, तर तिथे बेडगी संपूर्ण भाजून झाली आहे. आता ही पटना जी तिखट असते ती भाजायला घेतली आहे.
ही भाजायला हलकी असते, तिला जास्त परतत राहावी लागते,
हां, ही हलकी असते भाजायला. ओके, नाही तर जळायचे चान्सेस जास्त असतात ना.
लगेच जळणार.
ओके, आणि आम्ही पोरा पोरा हा आता मटण मिरची फोडत बसलो, कारण साल जाड असते आणि आतल्या बिया हलक्या असतात भाजायला. सो जरा व्यवस्थित फोडून घेतली ना की भाजायला पण बरी पडते. आता माझा रिलीवर अजू बसलाय आणि हा आणि मी प्लॅन करतोय आम्ही आंगणेवाडीला जायचं. आजी तुला बघायची आंगणेवाडीची जत्रा उद्या
कधी जायचं? उद्या सकाळी जाऊया.
सकाळी किंवा संध्याकाळी जाऊया, काय करूया?
सकाळी बरं पडतं,
ऊन असणार भरपूर,
सकाळी लवकर निघा ना.
बघूया चल. ओके, तर मिरच्या भाजून झाल्या आहेत. आता पप्पा ही काळी मिरी भाजतायत आणि काळी मिरी आपण यावेळी टॉप क्वालिटीची मागवली आहे. ही मला 850 रुपये किलोने पडली आहे आणि आपण जेमतेम 2 ते 2.5 किलो एका स्लॉटमध्ये वापरतो. काळी मिरीचा वास येतो ना भाजल्यावर?
वास घ्यायचा आणि त्याचं पण टेम्परेचर पण कळतं.
ओके, हाताने कळतं. ओके, काळी मिरी भाजून झाली आहे. आता धने भाजायचे आहेत. आमची आई ते बिया एकदा क्रॉस चेक करते, साफ केलेले आहेत पण तरी तिचं असं हे आहे की नाही, आपण जे काही देणार ते पद्धतशीरच देणार. सो डोळ्या खालून घालते, चष्मेवाल्याला शिव्या घालते, काय काय करते, काय काय करते.
हा,
एवढी काळी मिरी सांडवलं. ओके, सो आता ह्यामध्ये आपण लवंग घातली आहे आणि आता जरा पप्पांना रिलीवर म्हणून ते मी भाजतोय.
खरं.
सो ही आहे नागकेशर. आणि आता आमची आई तिथे मिरच्यांना जरा अजून ऊन दाखवते. तशा सगळ्याच मिरच्या सुकल्या आहेत तरी पण तिला ऊन दाखवायचं म्हणते. सो हे अजून राहिलंय, त्यानंतर अजून थोडा गरम मसाला आहे. तर आता मगाशी तेजस आणि अजूनही मटण वेलची फोडलेली, तिथे आता दालचिनी आणि दगडफूल नाही चक्री फूल ते भाजून टाकले. मटण वेलची झाल्यावर इथे फोडलेली हळद आहे. अजून काय उरलं, जायपत्री आणि रामपत्री, तिथे तो खसखस, तेजपत्ता, मोहरी आणि मेथी थोडीशी. आणि आई अजून पण बिया साफ करते. एक करेक्शन आहे, स्वस्तिक आमच्या आईने उलटं काढलंय चुकून, कारण बराच टाइम आमच्या आईने स्वस्तिक काढलं नव्हतं किंवा घाईघाईत तिच्याकडून चुकून झालं.
मम्मी दाखवणार.
सो जर व्हिडिओत असं दिसण्यात आलं असेल की अरे अनिकेत स्वस्तिक उलट निघालंय, तर मी आधीच ते एक्सेप्ट केलंय की आमच्याकडून चुकून झालंय आणि आता ते मी पुसतोय.
येस येस,
बरोबर ना? माफी असावी.
माफी असावी.
काय नाही होतं आई, असं एवढं वाईट वाटू नको घेऊ, चुकून होतं एखाद्या वेळी.
होतं होतं.
तर इथे अजू, आमची आई, त्यानंतर पप्पा, हे आमचे दोन मित्र. भावा जेवण वाईट बरा, आजचा दिवस सांभाळून घे. वार होतो तरी पण आम्ही जवळ्यात समाधान मानलो.
आजच अनिकेत नाही आणलं, रोज आणतो तो.
घेवडा आणि जवळा. अगे सुलभा आत्याकडे गेलो की काही टाइमपास होतो ग, म्हणून पटापट आलो.
त्याचा असतात कडे कायम.
आणि ह्याला आणि ह्याला विदाऊट जवळ्याची भाजी दिली आहे. बाकी आम्ही जवळ घातली भाजी घेत आहोत, तुम्ही पण जेव घ्या. मग हे पिटी भात पण हा. चला बाहेर आधी मळबट कशी येतात कळत नाही आणि मार गायब झाला.
नाही,
ओके मंडळी, पोटभर जेवण झालंय. भावा कसं होतं जेवण? पहिल्यांदा जेवलंयस आमच्याकडे?
एक नंबर जेवण, कडक.
नक्की जास्त काय नव्हतं, पिटी भात, चपाती आणि
नाही नाही, पण जे होतं ते एकदम ऑथेंटिकेट होतं.
ओके. कसं होतं जेवण त्याच्या?
अरे पॉवर पॉवर, मजा आली आहे बघा.
ओके, सो आज थोडीशी मळबट वाटते.
पावर.
इथे एक हा बघा काळा ढग आहे ज्याने सूर्य लपवलंय. ठीक आहे, प्रॉब्लेम्स येत राहतात पण आपल्याला जिद्द आहे. आणि साहिल फुलपाखरू सुद्धा आलेत. सोडलंच काय ना? <laughs> ओके, सो आता जरा आराम करूया. बघतोय ऊन थोडंसं अजून लागलं असतं तर चांगलंच होतं, पण तसं 2 दिवस सुकतायत मिरच्या उन्हात, म्हणजे तोडून बघितल्या तर कुरकुरीतच आहेत. आता थोड्या वेळाने मी भरायला घेईन. हा भाऊ आमच्या पप्पांकडे, पप्पांच्या हाताखाली कामाला आहे सध्या. पप्पांनी एक घर बांधायचं काम घेतलंय, सो त्यांना तो हेल्प करतोय आणि पप्पा मला ह्या कामात हेल्प करतायत आणि मी थोडं हळूहळू पुढे जायचा प्रयत्न करतो.
नवीन आहे वाटतं.
काय यार तेजा.
घालवला सगळा. आज कुठे कुठे घाटाचे प्रकार आहेत ना आणि व्यापार आम्ही वेगळा 101 रुपयाचं ना पुस्तक काढतो तुमच्याकडे.
तू दादा म्हण आता उद्यापासून मला.
ओके, सो आम्ही आता मिरच्या गोण्यांमध्ये भरल्या आहेत. हे बघा, आता चाललोय मिरची कुटायला. ओके, सो ही सगळी टोळी आता निघाली आहे मसाला कुटायला. <laughs> इतक्या फास्ट नोटीसवर मी लाईफमध्ये पहिल्यांदा काम केलंय. शॉर्ट नोटीसवर म्हणतात का त्याच्यात?
शॉर्ट नोटीस.
हा, शॉर्ट नोटीसवर, सॉरी. इंग्लिशचा आणि माझं
शॉर्ट नोटीस पिरियड.
<laughs> तेवढा संबंध आहे. तर आता आम्ही सगळे पोचलो कनेडीत आणि हा घुंगरांचा आवाज मला खूप आवडतो. ह्या अशा घुंगरांचा आवाज आवडतो बोललो मी.
काय घुंगरू मशीन मधलं घुंगरू.
हा, मशीन मधले घुंगरू, कारण उन्हाळ्यात ऊसाचा रस खूप छान काम करतो.
कोण इथे काय बोललं नव्हतं, तू तुझा स्वतःला
आणि सगळे हे दोघे बाईकवर आलेत त्याच्या हिमालयावर. हिमालया बाईक आहे है ना?
Hero Xpulse. Hero Xpulse.
Okay, Hero Xpulse, Himalaya नाही, सॉरी. मला व्हॉट्सअपला मेसेज आलाय, थांबा. येस. ओके मंडळी, कणकवलीत गेलेलो पण तिथे आज मसाला कुटणार नाही आहेत, थोडं लेट झालेलं आम्हाला. आणि ते जे तिकडचे काका आहेत ते जरा वयस्कर आहेत, सो खूप कंटाळा करतात ते. मी पण नाही जास्त काही जबरदस्ती करत. सो 200 रुपये गपचूप खिशात टेकवले, म्हटलं उद्या पहिला नंबर तरी माझा लावा. सो उद्याचा स्लॉट मी त्यांना उद्या नेणार कुटायला आणि उद्या कुठलेला स्लॉट उद्या मिळणार मला. पण उद्या अंगणवाडीची जत्रासुद्धा आहे, सो जत्रेला पण जायचं आहे. मग उद्याचा तयार मसाला मी गाडीत ठेवणार, उद्या रात्री पॅकिंग करणार जत्रेतून आल्यावर, आणि परवा तो कुरिअरला निघणार, असा माझा प्लॅन आहे. म्हणजे पहिल्या 20 जणांचा या आठवड्यात, 20 ते 30 जणांचा या आठवड्यात मसाला जायला पाहिजे माझ्या अंदाजे. देखते अभी. आता बाकीच्या उरलेल्या मिरच्या मी घ्यायला आलोय. उद्याच्या स्लॉटचा गरम मसाला मी आईला नेऊन दिला आहे. ह्या मिरच्या सुकायची वाट बघतो, जे आता भरून ठेवल्या असतील ते आता घेऊन मी गाडीतनं घरी जाणार आणि आजचा दिवस मग आपला तिथे.
हा, स्कॅम झालं रे. ती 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 टाकू बोलती.
जाऊ दे, कुठं जाऊ दे.
जाऊ दे, जाऊ दे.
Rate rate
rate पुरा रेट आतमध्ये.
टेम्पो नाही.
तो बाजू का टेम्पो बाजू का रे.
लाव ना दरवाजा लाव. नाही लागत, नाही लागणार दरवाजा.
लाव दरवाजा.
सोड.
आता येऊ दे तिका खाली. अरे तो टेम्पो.
हे कोणाचा रकाड होता? मंडळी, आजची मजुरी हयच संपता आणि आजच्या दिवसभरात आपण मसाल्याचा दुसरा डब्बा बघितला, ज्यामध्ये आपण हा घरचा मसाला बनवून तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी काय काय एफर्ट्स घेतोय आणि ती क्वालिटी मेंटेन करण्यासाठी कुठे कुठे पळतोय.
बोला.
महिला बचत गटाचे खूप मोठे आभार, म्हणजे वेळात वेळ काढून त्यांची सगळी कामं बाजूक ठेवून त्यांनी माझ्यासाठी अजूनही जोर लावून काम करण्याची तयारी दाखवली आणि त्या करतातही. मिरच्या त्यांनी पण एकदा सुकवल्यात, पण आपण या मिरच्या कमीत कमी 2 ऊन दाखवून मग त्या भाजतो आणि परत उन्हात टाकतो. उद्या परत दिवसभर आपली मिरची उन्हात राहील आणि उद्याचा स्लॉट मे बी परवासुद्धा बनवू शकतो किंवा उद्याही बनेल. मिरची तोडल्यावर समजते. आणि आम्ही मिरची यासाठी कुरकुरीत करतो जेणेकरून तुम्ही जो आमच्यावर विश्वास ठेवून बल्कने ऑर्डर देता ना, म्हणजे आता लास्ट आम्हाला ऑर्डर आलं किती किलोची आली त्याच्या आधी?
10 किलोची होती.
मग आता 10 किलो मसाला तुम्ही लगेच तर नाही संपवणार. मला माहिती आहे की तुम्ही हा ठेवणीचा मसाला म्हणतो आपण. पूर्वीची लोकं वर्षभराचा मसाला एकदाच करायची. तो मसाला यासाठी चांगला राहायचा कारण त्या मिरच्या चांगल्या सुकलेल्या असतात. या मार्केटमधल्या मिरच्या फ्रेश जरी असल्या तरी त्या ओल्या असतात. त्या सुकवल्यानंतर त्याची पावडर चांगली झालीच कुरकुरीत होऊन तर त्यामध्ये कृमी होत नाही, मसाला असा ओलसर लागत नाही आणि त्याने तो खराबही होत नाही. म्हणून ठेवणीचा मसाला खूप गरजेचा असतो. पावसाळ्यात मिरच्या मसाला या दोन्ही गोष्टी बनवू शकत नाही, म्हणून आत्ताच ह्याच 3 महिन्यात मसाला बनतो. माझ्याकडनं जर भरपूर मसाला घेतला असाल आणि घेत असाल तर हिंगाचे खडे मी पाठवण्याचा प्रयत्न करेन. इन केस मी विसरलो तर तुम्ही हिंगाचे खडे घेऊन तुमच्या मसाल्यात जो काही डब्यात, बरणीत, कशात ठेवाल, प्लॅस्टिकच्या पिशवीत ठेवाल, त्यात हिंगाचे खडे घालून ठेवा, म्हणजे मसाला तुमचा नेहमी चांगला राहील, त्याचा सुवास नेहमी कायम तसाच राहील जसा आत्ता आहे. आणि पुन्हा एकदा thank you, तुम्ही आम्हाला संधी देताय आमची स्वप्न पूर्ण करण्याची, आम्हाला गावात राहून काहीतरी करण्याची. मी असं नाही म्हणणार माझ्यामुळे कोणाला रोजगार मिळतोय, मी असं म्हणेन की तुमच्यामुळे हा रोजगार त्यांच्यापर्यंत पोहोचतोय किंवा त्यांना त्यांच्या हाताला काम मिळतंय. आणि तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद असेल तर अजून 40 लोकांच्या हाताला अशीच कामं लागू दे, हीच पावनादेवीकडे प्रार्थना. असाच विश्वास ठेवा. बाकी अजूनही ऑर्डर दिला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक आहे, जो आम्ही नवीन उपक्रम राबवतोय, ज्या लिंकमध्ये तुम्हाला आमचं प्रोडक्ट काय आहे, त्याची किंमत काय आहे, किलो किती घेऊ शकता, तिथे ऑप्शन्स आहेत आणि डायरेक्ट तुमचं नाव, नंबर, ॲड्रेस, डिटेल आम्हाला सगळी तिथे ऑर्डर प्लेस झाल्यानंतर आम्हाला आमच्या लिंकवर दिसेल आणि मग आम्ही जेणेकरून तुम्हाला पर्सनली कॉन्टॅक्ट करू. अदरवाईज तेही नसेल जमत तर 7738002260 हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, तोही डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. फक्त व्हॉट्सअपचा नंबर आहे, मेसेज करा, मी तुम्हाला संपूर्ण डिटेल पाठवेन. वडेपीठ, कुळीत पीठ, घावणं पीठ, अजून उकडा तांदूळ, कोकम, अजूनही आपल्याकडे इंद्रायणी आहे, पंढरी काकाचा वगैरे बऱ्याच जणांचा आहे. सो असं काही तुम्हाला गावच्या गोष्टी हव्या असतील ज्या तुमच्या दारापर्यंत, घरापर्यंत हव्यात तर मला नक्की मेसेज करा. असाच विश्वास ठेवा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनल नाही असाल तर माझ्यासारखं बटन आहे काळ्या कलरचं, ते बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, लिंक शेअर करायला विसरू नका. बाकी भेटूया उद्याच्या भागात, तोपर्यंत टाटा, टेक केअर, काळजी घ्या, स्वयं राहा.